अरे खड्ड्यात गेली असली दोस्ती तुमची. कशाची दोस्ती आली तुमची? हा, एकमेकावर एवढं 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 दोघांसाठी एकमेकासाठी का तुम्ही कामाला आला तर त्या गोष्टी बोलून दाखवणार. तुमची दोस्ती म्हणजे काय रे? फक्त एकमेकासोबत दारू प्यायला, सिगरेट ओढायला, मावा खायला, कशाला पाहिजे असली दोस्ती? असली दोस्ती सांगायला तुम्ही. अरे दोस्तीचा तुम्हाला अर्थ तरी कळलाय का अजूनपर्यंत? दोस्त म्हणजे काय असतो? अरे या हाताने केलेली मदत त्या हाताला कळली नाही पाहिजे, ह्याला म्हणतात दोस्ती. त्या नुसतं डोळ्याच्या मित्राच्या डोळ्यात जरी आपसुक बघितलं ना तर त्याच्या डोळ्यात नुसतं बघून तुम्हाला कळलं पाहिजे की त्याच्या मागं काय येत नाही, त्याचं काय म्हणणं आहे, त्याचं काय दुखणं आहे हे कळलं पाहिजे. त्याला म्हणतात दोस्ती. तुम्ही दोन मिनिटात भांडणं झाली, दोन मिनिटात एकमेकाला काय बोलला तर एकमेकाची तुम्ही अवकात काढायला चालू करताय, एकमेकाविषयी बोलायला चालू करताय. ते असा आम्ही तसा. दोन मिनिटात तुमची भांडणं झाली तर एकमेकाविषयी तुम्ही वाईट झाला. कसली म्हणायची तुमची दोस्ती? नको आहे असली दोस्ती, खड्ड्यात गेली तुमची असली दोस्ती. दोस्ती करते आरामखोर.